सोळा मे राष्ट्रीय डेंग्यू दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने विविध उपक्रम राबवून डेंग्यू दिन साजरा करण्यात आला. या वर्षीचे राष्ट्रीय डेंग्यू दिनाचे घोषवाक्य समुदायाच्या संपर्कात राहा, डेंग्यूला नियंत्रित करा असं आहे. प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या अधिपत्याखाली महानगरपालिका सिडको एन आठ रुग्णालय येथे डेंग्यूबाबत जनजागरण हेतू डेंग्यू जनजागृती प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यावेळी हस्तपत्रिका वाटप करण्यात आल्या. डेंग्यू विषयक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये पन्नास ते साठ नागरिक उपस्थित होते. यावेळी महानगरपालिकेच्या सर्व आरोग्य केंद्र आणि सर्व मलेरिया झोन क्रमांक एक ते दहा मध्ये डेंग्यू प्रतिज्ञा घेऊन डेंग्यूबाबत जनजागृती करण्यात आली, अशी माहिती सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांनी दिली आहे.
भारत अभियान.
स्वच्छ भारत अभियान.
डेंग्यू मुक्त अभियान.
डेंग्यू मुक्त अभियान.
मी शहराचा.
मी शहराचा.
शहर माझे.
शहर माझे.
शहराचे आरोग्य.
शहराचे आरोग्य चांगले ठेवणे
चांगले ठेवणे. आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे.